महामार्गावर फ्लिपकार्ट पार्सल कंटेनरवर दरोडा टाकणारी आंतरजिल्हा टोळी अटकेत, बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीतील भेंडेगाव पाटी रेल्वेगेटजवळ जून अकरा रोजी पहाटे फ्लिपकार्ट पार्सल कंटेनरवर दरोडा टाकणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला. या टोळीने चालक व क्लीनरला मारहाण करत कंटेनर लुटले होते. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे यांच्या पथकाने दहा आरोपींपैकी आठ आरोपींना अटक केली. गुन्ह्यात वापरलेले दोन वाहनांसह एकूण बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरोड्यामागे रिसोडमधील पूर्वीचा फ्लिपकार्ट मॅनेजर सर्वेश धूत याचे नियोजन असल्याचे उघड झाले. गुन्ह्यात वापरलेली पिकअप व स्विफ्ट कार तसेच मोबाईलसह लाखोंचे पार्सल हस्तगत करण्यात आले असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.
एक कुरुंदा पोस्टच्या हद्दीमध्ये भेंडेगाव पाटी इथे रेल्वेजवळ फ्लिपकार्टचा ऑनलाईन जे ऑर्डर केलेले असतात त्याचं सामान कंटेनरद्वारे येतं. ते अगोदर अ, नांदेड, मग अ, वसमत आणि मग पुढे डिस्ट्रीब्यूट होत होतं. तर रात्री चार वाजता ती गाडी अडवून धामणगाव रेल्वे स्टेशन समोर ज- जवळ त्याला त्या काचेला अ, रॉडने फोडून त्या गाडीचा ताबा घेतला आणि त्या ताबा घेऊन अ, दोन ड्रायव्हर बसले आणि अ, गाडी बाजूला घेऊन आले. त्याच्यानंतर एक पिकअप वाहन बोलून ते सर्व अ, माल घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी त्यांनी सात लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा माल त्या वाहनातला पिकअप गाडीमध्ये टाकला आणि ते फरार झाले. सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपीचं माहिती नव्हती, परंतु संशयावरून आणि काही तांत्रिक तपासावरून सर्व आरोपी आपण निष्पन्न केलेले आहेत. यामध्ये अ, एकूण आठ आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि दोन आरोपी अजून फरार आहेत. त्या आठ आरोपींपैकी अ, सध्या अ, जे फ्लिपकार्टचे अ, वाहक आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत वाहून नेणारे, त्यांच्या संबंधित एका व्यक्तीने टीप दिल्यामुळे जुन्या मॅनेजरला आणि त्या माणसाने मग या संबंधित लोकांना बोलावून ती गाडी क- कुठे जाणार याची माहिती घेऊन अ, ती गाडी लुटलेली आहे. यामध्ये आपण जवळजवळ आता बावीस लाखाचा मुद्देमाल वाहनांसह जप्त केलेला आहे. जवळजवळ नाईंटी पर्सेंट मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे आणि या आरोपींवर या पै पूर्वी दोन आरोपींवर गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. या अशाच प्रकारचे काही प्रकार त्यांनी केलेले असण्याची शक्यता आहे आणि पुढे तपासात ते निष्पन्न होतील.